माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मी गेल्या 2 दिवसामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार करून, खाते वाटप करून, बंगले वाटप करून, ऑफिस वाटप करून संगीत मान अपमानला आलो आहे.
वा वा वा.
आमच्याकडे मान अपमान मनात होतो, त्याचं संगीत मीडियात वाजतं. सुबोध भावेंनी बालगंधर्वही साकारला, त्यामुळे भामिनी साकारली आणि आता धैर्यधरही ते साकारतायत. हा देखील एक योगायोग आहे. पण आम्हालाही असं करावं लागतं, मुख्यमंत्री व्हावं लागतं, मग विरोधी पक्षनेता व्हावं लागतं, मग उपमुख्यमंत्री व्हावं लागतं, मग पुन्हा मुख्यमंत्री व्हावं लागतं.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.